नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत.
आज मी तुम्हाला, तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी न ऐकलेला आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कोणीही न सांगितलेला अखंड भारत देशाचा दोन हजार वर्षापासूनचा इतिहास सांगतो, थोडंसं लक्ष देऊन ऐका. आपल्या भारत देशाला एकूण सात नावाने ओळखलं जात होतं. सात नावाने: जंबुयादीप, हिमवर्ष, आजनावर्ष, आर्यव्रत, भारत, हिंदुस्थान आणि इंडिया. आपल्या भारत देशामध्ये इसवी सन पूर्वमध्ये एक चक्रवर्ती सम्राट राजा होऊन गेला, ज्याचं नाव आहे चक्रवर्ती अशोक सम्राट. अशोक सम्राटाच्या नंतर इसवी सन पूर्व संपलं आणि इसवी सन सुरू झालं. आपल्या भारत देशामध्ये हिंदू धर्माचे जे पंचांग असतं त्याच्यावरती शक केलं असतं. बघा, शंभर पासून शक संवत्सर सुरू झालं. इसवी सन आणि शक याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर वर्षाचा फरक असतो. म्हणून ज्याला तिथी काढता येत नाही त्यांनी इसवी सन वजा अठ्ठ्याहत्तर किंवा इसवी सन अधिक अठ्ठ्याहत्तर करायचं, आपोआप तिथी निघत असते. या भारत देशामध्ये तीनशे वीस साली उज्जैनचा राजा राजा भर्तृहरी आणि त्याचा लहाना भाऊ विक्रमादित्य तो भारत देशाच्या गादीवरती राजा म्हणून बसला. आपल्या भारतामध्ये सातशे बारा साली सगळ्यात पहिले मोठे आक्रमण अरबांनी केले. आठशे शेहेचाळीस साली चोल साम्राज्याला सुरुवात झाली आणि राजाराम नावाचा राजा या भारत देशाचा राजा झाला. नऊशे शेहेचाळीस साली कनोजमधून भोज नावाचा राजा झाला. या भारतामध्ये एक हजार एक मध्ये महम्मद गजनी आक्रमण केले आणि दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा म्हणून बसला. याच महम्मद गजनी एक हजार पंचवीस मध्ये गुजरातवरती आक्रमण केले, सुरतवरती आक्रमण केले आणि भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सोरटी सोमनाथाचे मंदिर लुटण्यात आले. हा आपल्या भारताचा इतिहास आहे. या भारत देशामध्ये अकराशे सत्याहत्तर साली अजमेरमधून सम्राट पृथ्वीराज चव्हाण नावाचा राजा झाला, ज्याला इतिहासामध्ये तिसरा नर म्हणून ओळखण्यात होते. भारताच्या इतिहासामध्ये अकराशे एक्क्याण्णव मध्ये सगळ्यात मोठी लढाई झाली, ज्याला तराईची लढाई म्हणतात. ज्या लढाईमध्ये सम्राट पृथ्वीराज चव्हाण यांना पकडून अफगाणिस्तानला नेलं आणि त्यांचे डोळे फोडण्यात आले. हा आपल्या भारताचा इतिहास आहे. या भारतामध्ये बाराशे छत्तीस साली दिल्लीच्या गादीवर प्रथम एक स्त्री बसली, जिचं नाव आहे रजिया सुलताना. बाराशे पंच्याहत्तर साली वारकरी संप्रदायाचा ज्यांनी पाया रचला त्या संत सम्राट ज्ञानेश्वर माऊलीचा जन्म याच महाराष्ट्रामध्ये झाला. हा सुद्धा आपल्या भारताचा इतिहास आहे. या भारत देशामध्ये बाराशे नव्वद साली जलालुद्दीन खिलजीने खिलजी वंशाची स्थापना केली आणि बाराशे शहाण्णव साली त्याच्या सख्या भावाच्या मुलाने त्याचा खून केला आणि आपल्या सख्या चुलत बहिणीबरोबर लग्न केलं. त्याचं नाव आहे अल्लाउद्दीन खिलजी. याच अल्लाउद्दीन खिलजीपासून काही समाजामध्ये भावकीच्या मुलीबरोबर लग्न करण्याची दुर्दैवी प्रथा सुरू झाली. हा आपल्या भारताचा इतिहास आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी तेराशे तीन साली या अल्लाउद्दीन खिलजीने चित्तोडवरती आक्रमण केले. त्यावेळेला राज्य करत होता राणा रतनसिंह. दुर्दैवाने राणा रतनसिंहचा पराभव झाला आणि भारतातली रूपवान कन्या राणी पद्मिनी तिने अनेक दाशाबरोबर आत्मदहन केले. या ठिकाणी तेरावं शतक संपलं, चौदाव्या शतकाला सुरुवात झाली. आता लक्ष देऊन ऐका. या भारत देशामध्ये चौदाशे एकोणसाठ साली गुरु नानक यांचा जन्म झाला. चौदाशे अठ्ठ्याण्णवला भारतामध्ये प्रथम एक पोर्तुगीज आला, ज्याचं नाव वास्को डी गामा.
कधीतरी इतिहासामध्ये नाव ऐकलं असेल. आपल्याला शिकवलं वास्को डी गामा पोर्तुगीज होता, पर्यटक होता, तीर्थ होते, पण ऐका, तो सगळ्यात मोठा भामटा चोर होता. कारण भारतातून परत जाता वेळेस एकशे त्रेपन्न सोन्याने भरलेले जहाज लुटून नेले होते. या ठिकाणी चौदाव्या शतक संपलं, पंधराव्या शतकाला सुरुवात झाली. आता लक्ष देऊ नाही का, या भारत देशामध्ये पंधराशे सव्वीस साली अफगाणिस्तानमधून बाबर आला. बाबरने इब्राहिम लोधीचा पराभव केला आणि दिल्लीच्या गादीवरती स्वतः राजा म्हणून बसला. हाच बाबर पंधराशे अठ्ठावीस साली अयोध्येला गेला. त्यांनी आपल्या राम मंदिरामध्ये नमाज पाडला, त्याच्या नावाने बाबरी मस्जिद तयार झाली. पंधराशे तीस साली बाबर मेला, बाबरचा मुलगा हुमायून राजा झाला. पंधराशे छप्पनला हुमायून मेला, हुमायूनचा मुलगा अकबर राजा झाला. पंधराशे शहात्तर साली अकबर राणा प्रताप यांच्या मध्ये घनघोर युद्ध झालं, ज्याला इतिहासामध्ये हल्दी घाटी युद्ध म्हणतात. ज्या युद्धामध्ये कोण हरला आणि कोण जिंकलं याचा शोध अजून इतिहासकार लागला नाही. आणि पंधराव्या शतकाच्या शेवटी शेवटी या देशामध्ये, या महाराष्ट्रभूमीमध्ये काहीतरी चांगलं घडलं. तो दिवस होता, तो दिवस होता बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली. अरे याच महाराष्ट्र भूमीमध्ये लखुजी जाधव यांच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आलं. त्यांचं नाव आहे जिजाऊ आई साहेब. पंधराशे अठ्ठ्याण्णव साली जिजाऊ साहेबाचा जन्म झाला. पंधराशे नव्याण्णव साली ईस्ट इंडिया कंपनी स्थापना झाली. सोळाशे पाच साली जहागीर मेला, जहागीरचा मुलगा शहाजहां राजा झाला, ज्यांनी भगवान शंकराचं तेजो महालय नावाचं मंदिर फोडलं. तिथं त्याच्या आठ नंबरची बायको औरंग्याची बाई मुमताज गाडली आणि ताजमहल नावाचं थडगं बांधून ठेवलं. आणि सोळाव्या शतकाला सुरुवात झाली. आणि सोळाव्या शतकाच्या मध्यंतरी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये मराठा साम्राज्याचा उदय झाला. तो दिवस होता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली. अरे याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये शिवनेरी किल्ल्यावरती हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. सोळाशे तीस साली शिवरायांचा जन्म झाला. सोळाशे शेहेचाळीस साली शिवरायांनी पहिला किल्ला जिंकला, ज्या किल्ल्याचं नाव आहे तोरणा किल्ला. सोळाशे सत्तावन्न साली स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजीराजे यांचा जन्म झाला. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला अफजल खानाचा कोतळा बाहेर काढण्यात आला. सोळाशे त्रेसष्ट साली शाहिस्तेखानाचे बोटं कापली. सोळाशे सत्तरला तानाजी मालुसरे गेले. सोळाशे त्र्याहत्तरला प्रतापराव गुजर पाटील गेले. आणि सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर साली या भारत देशामध्ये बत्तीस मन सोन्याचं सिंहासन तयार झालं. त्या सिंहासनावरती आपला राजा राजा म्हणून बसला आणि या भूमीला नवीन नाव प्राप्त झालं, स्वराज्य. सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराज गेले. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे त्यांच्या गादीवरती बसले. सोळाशे एकोणनव्वदला धर्मवीर संभाजीराजे गेले आणि बहुतांश मराठा साम्राज्याचा पेशवा इकडे आली. सतराशे पाच मध्ये इंग्रज भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आले. सतराशे वीस साली पहिले बाजीराव पेशवे झाले. सतराशे पंचवीस साली पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर झाला, ज्यांनी बारा ज्योतिर्लिंगाचा उद्धार करणारी एकमेव स्त्री म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर.
सतराशे साठ साली दुसरे बाजीराव पेशवे झाले. सतराशे नव्याण्णव साली यशवंतराव मल्हार झाले. एक जानेवारी अठराशे अठरा भीमा कोरेगाव युद्ध झालं. अठराशे अठ्ठावीस साली या भारत देशामध्ये मनकर्णिका तांबे महापराक्रमी स्त्री जन्मली. तिच्या पराक्रमाने तिला झाशीची राणी हे नाव प्राप्त झालं. अठराशे अठ्ठेचाळीस साली क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया मोकळा केला. अठराशे सत्तावन्नला इंग्रजांच्या विरोधात पहिल्याच्या लढाचा उठाव झाला. अठराशे ब्याऐंशी साली वंदे मातरम गीत आलं. अठराशे पंच्याऐंशी साली काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. अठराशे अठ्ठ्याण्णव साली साने गुरुजीचा जन्म झाला. एकोणीसशे दोन साली स्वामी विवेकानंद गेले. एकोणीसशे दहा साली संत शेगावचे गजानन महाराज गेले. आणि एकोणीसशे सतरा साली कसं जगावं कसं मारावं, अजून विद्यार्थ्याला फी नाही, शिक्षकाला पगार नाही, ती एकमेव जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी स्थापन झाली. एकोणीसशे वीस साली लोकमान्य टिळक गेले. एकोणीसशे सव्वीस साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला. एकोणीसशे एकोणतीस साली भारत देशाची गायन कोकिळा लता दिदीचा जन्म झाला. एकोणीसशे एकतीस साली राजगुरू, भगतसिंग, सुखदेव अशा अनेक क्रांतिकारकांना फासावरती देण्यात आले. दिनांक दिनांक बारा बारा एकोणीसशे चाळीसला बारामतीच्या काकाचा जन्म झाला. एकोणीसशे बेचाळीसला वर्ध्यातून चलेजावचा उठाव झाला आणि अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत देश पुन्हा एकदा स्वातंत्र्य झाला. हे भारताला मिळालेलं तिसरं स्वातंत्र्य सातशे बारा साली अरबांच्या तावडीतून, सोळाव्या शतकात मुघलांच्या तावडीतून आणि एकोणीसशे शतकात इंग्रजांच्या तावडीतून. एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वातंत्र्य झाला. अठ्ठेचाळीसला महात्मा गांधी गेले. एकोणपन्नासला राज्यघटना लिहिण्यात आली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला अंमलात आली आणि एकोणीसशे बावन्नला लोकसभेची पहिली निवडणूक झाली आणि या देशाचे पहिले पंतप्रधान झाले इंद्रजित महाराज रसाळ. नाही <laughs> मी नाही हो, मग कोण? पंडित जवाहरलाल नेहरू. दिनांक एक मे एकोणीसशे साठ साली मुंबई संयुक्त महाराष्ट्र निर्मिती झाली. एकोणीसशे बासष्ट साली चीन भारत युद्ध झालं. एकोणीसशे पासष्ट साली भारत पाकिस्तान युद्ध झालं. पण त्यावेळेला पाकिस्तानचा पूर्णपणे पराभव झाला, कारण त्यावेळेला या देशाचे पंतप्रधान एक धोत्रावाले आणि माळकरी होते, त्यांचं नाव लाल बहादूर शास्त्री. एकोणीसशे सहासष्ट साली लाल बहादूर शास्त्री गेले. एकोणीसशे सहासष्ट साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, दादासाहेब कोंडके यांनी शिवसेना पक्षाची स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली केली. एकोणीसशे एकोणसत्तरला भारतातली पहिली महिला पंतप्रधान झाली. काय नाव? इंदिरा गांधी. एकोणीसशे बहात्तर साली आपल्या भारत देशामध्ये सगळ्यात मोठा दुष्काळ पडला आणि दुष्काळातच इंदुरीकर महाराजाचा जन्म झाला. म्हणजे ते बहात्तरचेच मला एवढं म्हणायचंय, काड्या करू नका. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर साली बॉलिवूडचा सुपरहिट चित्रपट रिलीज झाला शोले. एकोणीसशे ऐंशी साली बीजेपी पक्षाची स्थापना झाली. एकोणीसशे त्र्याऐंशी साली कपिल यांनी भारत देशाला पहिला वर्ल्ड कप जिंकून दिला. एकोणीसशे एकोण एकोणीसशे एकोणनव्वदला राजीव गांधींनी अठरा वर्षाच्या मुलांना मतदानाचा हक्क दिला. एकोणीसशे एक्क्याण्णवला राजीव गांधी गेले आणि मी जन्माला आलो.
एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मस्जिद पाडण्यात आली. एकोणीसशे त्र्याण्णवला मराठवाड्यात केलेला भूकंप झाला, मुंबईलाच बॉम्बस्फोट झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव साली भारतातली पहिली महिला अंतराळात गेली. काय नाव? शांताबाई कल्पना चावला. दो एकोणीसशे नव्याण्णव साली कारगिल युद्ध झालं. दोन हजार एकला धर्मवीर आनंद गेले. दोन हजार चारला लक्ष्मणकांत बेर्डे गेले. दोन हजार सहाला राज ठाकरेंनी मनसे स्थापना केली. दोन हजार सातला भारतातली पहिली महिला राष्ट्रपती झाली, जिच्या डोक्यावरचा पदूर अजून खाली नाही, तुम्ही घेऊ नका, माननीय प्रतिभाताई पाटील. सव्वीस अकरा दोन हजार आठ ताज हॉटेलवरतीच बॉम्बस्फोट झाला. दोन हजार बाराला आपल्या देशातले दोन नेते गेले. पहिले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, दुसरे विलासराव देशमुख. दोन हजार चौदाला लोकसभेची निवडणूक झाली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि त्याच वेळेला आमच्या बीड जिल्ह्याचा प्राण माननीय केंद्रीय ग्रामविकास मंत्री गोपीनाथराव मुंडे साहेब यांचं निधन झालं. दोन हजार सोळाला दुसरी नोटबंदी झाली. पहिली नोटबंदी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मोरारजी बाबू देसाईंनी केली. दुसरी नोटबंदी दोन हजार सोळा साली नरेंद्र मोदींनी केली. दोन हजार सतराला अखंड महाराष्ट्र भूमीतून मराठा क्रांती मोर्चा निघाला, छप्पन मराठा मोर्चा निघाला. दोन हजार एकोणीसला लोकसभेची निवडणूक झाली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि महाराष्ट्रावरती तिघा जणांचं महाविकास आघाडीचं सरकार आलं. दोन हजार वीसला करोना आला, त्याच्यामुळं लॉकडाऊन झालं. दोन हजार एकवीसला परत करोना आला, परत लॉकडाऊन झालं. जानेवारी दोन हजार बावीस मध्ये अनाथाचे माई सिंधुताई सपकाळ गेला. सात फेब्रुवारी दोन हजार बावीसला या भारत देशाची गायन कोकिळा लता दिदी गेल्या. जून दोन हजार बावीसला महाविकास आघाडीचं सरकार ढासळलं, कारण माननीय चालू मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे चाळीस आमदार घेऊन पंढरपूरला गेले. नाही नाही नाही, कुठं गेले? हा, सगळ्यांना माहिती, मलाच कसं माहित नाही. गुवाहाटीला गेले आणि सांगोल्याच्या शहाजी बापू पाटील यांचं काय झाडी, काय डोंगर आणि काय हाटील, एकदम ओके. हे गाणं गाजलं आणि नंतर चालू झालं दोन हजार तेवीस. आणि ऐका, दोन हजार तेवीस मध्ये या भारत देशामध्ये फक्त दोनच महत्वाच्या घटना घडल्या, फक्त दोन घटना. पहिली घटना, तो दिवस होता तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसचा दिवस उजाडला. या भारत देशाने असा पराक्रम केला, या जगातल्या दोनशे एकतीस देशापैकी भारताने पहिला झेंडा चंद्रावरती लावला. भारताचं पहिलं चंद्रयान सफळ झालं. म्हणून मी सांगत असतो, अरे आमच्या झेंड्यावर चंद्र नसला म्हणून काय झालं, आमचा झेंडा चंद्रावर आहे. आणि ऐका, नंतर या दोन हजार तेवीस मध्ये या महाराष्ट्रमध्ये दुसरी एक सगळ्यात महत्वाची घटना घडली. तो दिवस होता चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा दिवस उजाडला. या महाराष्ट्रातील सामान्य घरातील सामान्य कुटुंबातील एका मराठी माणसाने या महाराष्ट्रातला दीड कोटी समाज एका जाग्यावरती आणला. त्यांचं नाव श्री मनोज जरांगे पाटील.
नंतर चालू झालं दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये भारतातच नाही, अख्ख्या विश्वाने त्या गोष्टीची नोंद घेतली. ती घटना आपल्या भारत देशामध्ये झाली. तो दिवस होता बावीस जानेवारी दोन हजार चोवीसचा. या देशाचा प्राण आणि अयोध्याचा राम चारशे पंच्याण्णव वर्षाच्या नंतर अयोध्याच्या राम मंदिरामध्ये विराजमान झाला आणि सगळ्या भारतवासियांच्या स्वप्नातलं राम मंदिर साकार झालं. आणि आज दिनांक किती तुम्हीच सांगा. आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मी आपल्या या पुण्य पावन मुंगसारा गावामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये आणि छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये कीर्तन करत आहे. हा झाला अखंड दोन हजार वर्षापासूनचा इतिहास. हे ह्याच्यासाठी सांगितलं, मला पाठ होतं तुम्हाला पाठ व्हावं म्हणून. आता तुम्हाला पाठ झालं बघा. <laughs> बरोबर आहे का नाही? नाही ना. ऐका, इतिहासाची जाण ठेवा. इतिहास लोपत पावत चाललेला आहे. स्वामी विवेकानंद म्हणायचे, आपला देश टिकावा, धर्म टिकावं, संस्कृती टिकावी, राज्य टिकावं असं वाटत असल तर चार गोष्टी टिकणं सध्या काळाची गरज आहे. खानपान, देशसंबंध, देशभाषा आणि देशभूषा. पण या चार गोष्टी टिकण्यासाठी अगोदर टिकावा लागतो तो इतिहास. म्हणून इतिहास वाचत चला. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज कोण माहिती, पण कार्य माहीत नाही. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर कोण माहिती, पण कार्य माहीत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण नाव माहिती, पण कार्य माहीत नाही. माहीत पाहिजे महाराज. महात्मा ज्योतिबा फुले कोण नाव माहिती, पण कार्य माहिती का नाही माहीत. म्हणून ऐका, महात्मा ज्योतिबा फुले म्हणायचे, सत्याच्या बाजूनी चालत असताना एकटे पडलात तरी चालन, पण चुकीच्या गोष्टीचे समर्थन करून लबाडाच्या यादीमध्ये तुमचं नाव येऊ देऊ नका. हा, किती कठीण त्रास झाला तरी माणसाने सत्य स्वीकारायला पाहिजे बघा. इतिहासाचे जाण ठेवा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.